एक लक्षात ठेवा, संकटाची दारं आपल्या समोर शंभर आहेत, परंतु हा जगाचा बाप जो आहे ना, हा तुमच्यासाठी माझ्यासाठी एकशे एक व दार उघड करून ठेवलेला आहे. आणि तो म्हणतोय, या समोर मी आहे, तुमच्या समोर मी आहे, तुम्ही या समोर नका तो आत्महत्येचा विचार करू. परंतु लोकांचा स्वभाव कसा आहे, त्या शंभर दाराला धडकी मारीत बसतात. अरे जाणं समोर. आणि देवही त्याचीच परीक्षा घेतो ज्यांच्याकडं सहन करण्याची कॅपॅसिटी असते. प्रत्येकाची नाही परीक्षा घेत, नाही घेत. आणि समजून घ्यायचं त्याच दिवशी तुमच्या आयुष्यामध्ये संकट आले ना, समजायचं देव आपली परीक्षा घेतोय. आणि ह्या परीक्षेला सामोरं जाण्याची ताकद सुद्धा आपल्यामध्ये आहे, म्हणूनच तर आपल्या आयुष्यामध्ये संकट.